नाही. भाजपचे बाबासाहेब वाकळे महापौर झाले. यात मुस्लिम बहुल प्रभागात विशेष मुस्लिम अल्पसंख्याक उमेदवारांना मुस्लिम मतदारांनी भाजपच्या उमेदवारांच्या विरोधात भरभरून मतदान केले होते आणि त्याच निवडून आलेल्या नगरसेवकांचा भाजपच्या बाबासाहेब वाकळे यांना महापौरपदी बसवण्यात मोठा वाटा होता. घडामोडीत आमदार संग्राम जगताप यांची मोठी भूमिका होती आणि आजही शहराच्या राजकारणावर आमदार संग्राम जगताप यांची पकड नाकारता येत नाही. अजितदादा गटाचे आमदार संग्राम जगताप व नगर शहराचे माजी खासदार भाजप नेते डॉक्टर सुजय विखे पाटील हे होणारे बंडाची परिस्थिती कशी रोखतात? आघाडीतील ठाकरे सेनाचे शहर प्रमुख किरण काळे, शरद पवार राष्ट्रवादीचे शहर जिल्हाध्यक्ष अभिषेक कळमकर व काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष दीप चव्हाण यांच्यात अजूनही समन्वय प्रतीक्षेत असल्याचे सांगितले जात आहे. त्यात एमआयएमची एंट्री किती प्रभाव दाखवते हे काळच ठरवेल. शहरभर चर्चा होणारच, चर्चा होणारच, चर्चा होणारच. नगर महानगरपालिका निवडणुकीसाठी प्रारूप प्रभाग रचना जाहीर झाल्याने शहरभर चर्चा होणारच. मी साहिल पिरजादे, zero news आपले स्वागत. नगर महानगरपालिका निवडणुका जाहीर होण्याकडे आजी माजी आणि भावी नगरसेवक होण्यासाठी इच्छुक असलेल्या नगरसेवकांना आता प्रत्यक्ष निवडणुकीचे वेध लागले आहेत. येत्या डिसेंबर दोन हजार पंचवीस मध्ये निवडणूक होण्याची शक्यता आहे. मागील पंचवार्षिक निवडणूक महानगरपालिकेतील सत्ता बदल पाहता भाजप बरोबर राष्ट्रवादी म्हणजेच महाविकास आघाडी असे म्हणण्यास हरकत नाही. भाजपचे बाबासाहेब वाकळे महापौर झाले. यात मुस्लिम बहुल प्रभागात विशेष मुस्लिम अल्पसंख्याक उमेदवारांना मुस्लिम मतदारांनी भाजपच्या उमेदवारांच्या विरोधात भरभरून मतदान केले होते आणि त्याच निवडून आलेल्या नगरसेवकांचा भाजपच्या बाबासाहेब वाकळे यांना महापौरपदी बसवण्यात मोठा वाटा होता. नंतर पुन्हा महापौर निवडणूक झाली आणि सत्ता पुन्हा महाविकास आघाडीच्या रोहिणी शेंडगे महापौरपदी बसल्या. घडामोडीत आमदार संग्राम जगताप यांची मोठी भूमिका होती आणि आजही शहराच्या राजकारणावर आमदार संग्राम जगताप यांची पकड नाकारता येत नाही. सध्याचे शहराचे राजकीय चित्र बहुतांश महायुतीच्या बाजूने आहे. राष्ट्रवादी अजितदादा गट, भाजप व शिंदे सेना आणि महायुती मजबूत स्थितीत दिसत असली पण एक प्रभागात महायुतीचे पंचवीस इच्छुक उमेदवार असल्याने त्यांच्यात जागा वाटपाची भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस आणि आमदार समर्थक आणि शिंदे गट यांचीच मोठी रस्सीखेच जोरात आहे. शहराचे राष्ट्रवादी अजितदादा गटाचे आमदार संग्राम जगताप व नगर शहराचे माजी खासदार भाजप नेते डॉक्टर सुजय विखे पाटील हे होणारे बंडाची परिस्थिती कशी रोखतात, तर दुसरीकडे महाविकास आघाडीतील ठाकरे सेनाचे शहर प्रमुख किरण काळे, शरद पवार राष्ट्रवादीचे शहर जिल्हाध्यक्ष अभिषेक कळमकर व काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष दीप चव्हाण यांच्यात अजूनही समन्वय प्रतीक्षेत असल्याचे सांगितले जात आहे. असे असले तरी महाविकास आघाडीच्या तिन्ही पक्षांमध्ये इच्छुक उमेदवारांचा अभाव आहे. त्यात अल्पसंख्याक समाजाचे उमेदवार जातील आणि त्यातच त्यात एमआयएमची एंट्री किती प्रभाव दाखवते हे काळच ठरवेल. महाविकास आघाडीच्या शरद पवार गटाचे खासदार निलेश लंके यांनी महाविकास आघाडीऐवजी नव्या शहरात नव्या विकास आघाडीचे सूतोवाच केल्याने संभ्रमात आणखी भर पडली आहे. दरम्यान प्रारूप प्रभाग रचनेवर किती हरकती येतात व त्यांचे काय होते याची उत्सुकता वाढली आहे. भाजपसह ठाकरे सेनेतून शिंदे सेनेत आलेल्या नगरसेवकांचा समावेश आहे. या नगरसेवकांचे अनिल शिंदे, सचिन जाधव, बाबूशेठ टायरवाले असे तीन नेते आहेत. या तिघांसह आमदार जगताप व डॉक्टर विखे यांची ताकद पाहता मात्र जागा वाटपाची रस्सीखेच या तिन्ही पक्षांमध्ये जोरात असणार आहे. या तुलनेत महाविकास आघाडीकडे जरी तीन पक्ष असले व त्यांचे नेते खासदार लंके असले तरी त्यांचा शहरात विकासाच्या आघाडीत प्रस्तावाबद्दल नाराजी आहे. शहर विकास आघाडी स्वतंत्र चिन्हे घेऊन लढणार की त्यातील पक्षांना आपापली चिन्हे घेता येणार यात संभ्रम संभ्रम असल्याचे सांगितले जाते. झिरो न्यूजचा हा भाग आपल्याला नक्कीच आवडला असेल तर झिरो न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा.
Zero News, it's news impact.